तर आता मी सकाळचं पाणी आलंय, पाणी भरते आणि ते माठ भरायला लावलंय. मस्तपैकी माठ भरलेलं एकदम मस्त पाणी बघा, क्लीन एकदम. याच्यामध्ये सोसायटी टी आहे आणि आता तर ही ॲड केली आणि आता चहा बनवूया. 1 कप दूध घेतलंय मी, याच्याच 1 कप पाणी, नवीन तांब्यात. आमचं इथे झोपलाय बघा, झोपला नाही, शान आहे हा, भरपूर शान आहे, ऍक्टिंग करतोय. काय रे, मला वाटलं झोपलायस, आत्ता जस्ट मी आली माऊ, जस्ट जस्ट आली, जस्ट माऊ जस्ट आली मी. जी बॅटरी आमची चालूच असते. खूप दिवसानंतर आमच्या माऊला बघा, है ना माऊ? माऊ बोल, welcome welcome बोल सगळ्यांना. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते आणि आता मेन म्हणजे मला टाईमच मिळत नाही, कारण चपातीचं म्हणजे सप्लाय, आमचं चपाती सप्लायचा बिझनेस चालू आहे, तर त्याच्यामुळे कसे खूपच ऑर्डर वाढलं, त्याच्यामुळे मला टाईम पण मिळत नाही आणि मध्येच एक घटना पण घडून गेली त्याच्यामध्ये. आणि बस आता तुम्हाला खूप दिवसानंतर व्हिडिओ, म्हणजे असं बोलतात ना की पहिल्यांदा स्टार्ट केलं असं वाटतं, खूप दिवसानंतर फर्स्ट ब्लॉग वाटतं आहे ना साई? पोरं पण बोलतात, मी बोलले ना त्यांना, आता दुकानातून आले आणि बोलले आज व्हिडिओ बनवते, असं वाटतं अर्धवट अर्धवट काहीतरी, तर म्हटलं की चला व्हिडिओ बनवते छोटासा का होईना. आणि काय काय लोकांचे म्हणजे काय काय ताईंचे कमेंट येतात की व्हिडिओ का नाही बनवत, तर काय काहींना असं वाटतं ना का नसतील तर आपल्याला पण, आपण पण कोणाचे म्हणजे मी पण कोणाचे बघते, तर असं वाटतं ना आपल्याला की का नाही येत व्हिडिओ, तर त्यासाठी तुला का छोटं छोटं व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर चला, आणि आता मी तुम्हाला दाखवते. आता जस्ट आले, हातपाय वगैरे धुतले आणि बोलते तुम्हाला पहिला व्हिडिओ करून, व्हिडिओ एक छोटासा बनवून दाखवते अपडेट. तर चला, कंटिन्यू करूया. आणि मी दाखवते की मसाला आणलेला आहे. मसाला म्हणजे आम्ही जिथे चपात्या सप्लाय करतो तिथे त्यांना सांगेल, ते आगरी लोक आहे, तर त्यांना सांगितलेलं की आम्हाला मसाला पाहिजे तुमचा आगरी. कसा आगरी मसाला खूप महाग मिळतो, जसा कांदा लसूण मसाला महाग मिळतो तसा. तर त्यांनी सगळं तयार 1 किलोचं मागितलेलं, तर त्यांनी सगळं तयार करून दिलेलं आहे मसाला. तर ते पण तुम्हाला दाखवते. आणि लोणचं यावेळी रेडीमेड आणलेलं आहे. बघा दिसतंय काय ते काय माहिती, मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. टॅन टॅन, हे बघा, हे आहे. आम्ही होलसेलमध्ये सगळं घेतो, तर आम्हाला कसं कमी पडतं थोडं, 10% की 15% आम्हाला कमी पडतं प्रत्येक वस्तूमागे. त्याच्यानंतर हा मसाला आणलेला आहे आम्ही. हे साहेब पकड जरा हा मसाला. हा मसाला आणलेला आहे. म्हणजे हे सगळं आता मला साफ करावं लागणार आहे. आणि आता पावसातनं होतोय की ए हात लावू नको, हात लावू नको. तर हे सगळं त्यांनी आगरी मसाला असा तयार करून दिलेला आहे. तर ह्याचं मला बनवायचं आहे, म्हणजे खडे मसाले वगैरे सगळं त्यांची जी, तर हे सगळं कसं त्यांनी तयार करून दिलेलं आहे मला. तर फक्त मला साफ करायचं आहे आणि भाजायचं. आता पाऊस येतोय जातोय, ऊन पडतोय, काय समजत नाही यावर्षी काय होतंय. गरमी मला असं वाटलेलं की कमी होईल, पण गरमी कमी होण्याचं अजिबात नाव नाही. तर पाऊस पण पडतोय, ऊन पडतोय, त्याच्यामुळे कसं माणसाला आजार पण वाढले. आणि बस आता हे मसाला वगैरे बघूया आता आज टाईम जसा मिळेल तसा. आणि आता बघूया आता काय स्वयंपाक बनवायचा अजून मला, भाकरी आणि भाजी. तर बघूया काहीतरी स्वयंपाक बनवूया. आणि बस छोटासा अपडेट तुम्हाला द्यायचा होता. त्याच्या मध्येच काय झालं, माझा डिस्प्ले पण हे झाला होता, काय खराब नव्हता झाला, निघाला होता. तर तो सगळं व्यवस्थित करून घेतलं. आणि आता बस एवढंच सांगायचं होतं. त्याच्यामध्येच फॅन वगैरे सगळं खराब झालं होतं ना आपलं. आणि ह्याच्यापुढे मी म्हणजे सांगेन तुम्हाला अजून कोणती घटना घडलेली ते. तर बस आता व्हिडिओ मी इथेच संपवते आणि भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. काय माहिती नाही, कारण मागे पण एकदा बनवलेला, त्याच्यानंतर काय मला टाईमच मिळाला नाही, कारण बिझी, एकदम बिझी रुटीन चालू झालं आहे त्याच्यामुळे तर व्हिडिओ बनवायला टाईमच मिळत नाही. आणि बस कसं बोलतात ना, आपले छंद आपण जोपासावेत, तसंही. आणि आता आमचा माऊ उठलेला आहे, तर तो बोलतोय की काय बडबड करते है ना माऊ, दाखव. हा माऊ, मी काय बडबड करते? माऊला एकदम वेगळं वाटतं आहे ना साई, ही काय बडबड करते, ओ my God, है ना माऊ. त्याला असं वाटतं की मी वेडी वेडी झाली की काय, एकटी बोलते ना हो. वेडी आहे, वेडी आहे मी, मी वेडी आहे काय? तुला काय वेडी वाटली मी? मिरची पाहिजे तुला खायला? मिरची वेडी वाटली मी? वेडी आहे मी? वेडी आहे एकटीशी बोलायला? वेडी आहे? हा, नॉनसेन्स, नॉनसेन्स. हा, आता झोपायचं, नंतर रात्रभर ओरडत बसायचं आहे ना? नाटकी काय? इकडे बघ. झोप, झोप, झोप. हा, असा आमचा माऊ ऐकतो. ऐकतोस का घाबरतोस? देव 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 देव. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. करूया कंटिन्यू उद्या परवा कधी होईल तेव्हा. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत बाय बाय.